आणि आता पिंक ई रिक्षा योजना ही अत्यंत महत्वाची योजना अब्दुलजी सत्तार साहेब यांना मी विनंती करते की आपण बरोबर थेट करा

पोलीस महासंचालकांना महाराष्ट्र आपलं राज्य एक प्रगतीशील राज्य आहे आर्थिक बाबतीत सक्षम राज्य आहे त्याच्यामुळे यंदाच्या वर्षी दिलेल्या अर्थसंकल्पाच्या योजना मग माझी लाडकी बहीण योजना असेल आपली तीन गॅस सिलेंडरची योजना असेल आपली गरीब लोकांच्या गरिबांच्या मुलींना शिक्षण मोफत देण्याची योजना असेल या ज्या योजना दिलेल्या आहेत या योजना चालू राहणार त्याबद्दल तिळबाची शंका मनामध्ये बाळगू नका शेतकरी असेल महिला असेल ती गरीब गोर गरीब आदिवासी ओबीसी महिला अल्पसंख्याक सगळ्यांच्या जीवनामध्ये परिवर्तन करणाऱ्या योजना हो या आपल्याला या ठिकाणी केल्या आहेत आणि करायच्या आज या मराठवाड्यामध्ये आपण आहोत मराठवाड्याच खरं म्हणजे दुष्काळी जीवन संपवण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आणि खऱ्या

परदेशी गुंतवणुकीत महाराष्ट्र पहिल्या नंबरला आज संभाजीनगरला देखील करोड रुपयांचे उद्योग या ठिकाणी येत आहे समृद्धी हायवे इकडे झालेला आहे आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की ज्या योजना आम्ही सुरू केल्या या योजना कधी बंद पडणार नाही